Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
एकोंडी गावात मुस्लिम बांधवांनी प्रभू राम रथाचे केले स्वागत. गोंदिया जिल्ह्यातील एकोंडी गावात सर्वधर्म समभावचे उदाहरण पाहावयास मिळाले. संपूर्ण देशात प्रभू राम यांच्या प्राणप्रतिष्ठेचे आनंदात कार्यक्रम होत असताना गोंदिया जिल्ह्यातील एकोंडी येथे बांधवांनी देशासमोर मोठं उदाहरण ठेवलं आहे. अयोध्येत प्रभू रामाच्या प्राणप्रतिष्ठेचे कार्यक्रम सुरू असताना एकोंडी गावात सुद्धा आनंदाचे वातावरण होते. त्यात एकोंडीवासियांनी प्रभू राम यांच्या रथाची सजावट करून संपूर्ण गावात शोभायात्रा काढली आणि रथ संपूर्ण गावात फिरत असताना मस्जिद कमिटीचे कार्याध्यक्ष अध्यक्ष रफिक पठाण आणि कमिटीचे अन्य सदस्य यांनी स्वागत केले. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तिरोडा गोरेगाव विधानसभा अध्यक्ष देवेंद्र हरिणखेडे तसेच सेवा सहकारी सोसायटी एकोंडीचे अशोक रिनायत हे सुद्धा या प्रसंगी उपस्थित होते. एकोंडी येथील मुस्लिम बांधवांनी या कार्यक्रमात भाग घेऊन एक आदर्श निर्माण केला आहे आणि त्यांनी सर्वांसमोर एक उदाहरण ठेवले आहे की मानवता आणि सामाजिक बांधिलकी आत्ताही गावागावात आहे, त्यापासून कोणी कितीही प्रयत्न केले तरी ते संपवू शकणार नाहीत.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.